आज jotiba डोंगरावर श्री जोतिबाच्या खेटे यात्रेचा तिसरा खेटा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. आज सुमारे दोन लाख भाविकांनी श्री जोतिबाचं दर्शन घेत गुलाल खोबऱ्याची उधळण केली. चांगभलच्या गजरात jotiba डोंगर दुमदुमला होता. खेटे यात्रेनिमित्त आज पहाटे चार वाजता घंटानाद करून jotiba मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले. त्यानंतर मंदिरातील इतर नित्य धार्मिक विधी संपन्न झाले. आज तिसऱ्या खेट्यानिमित्त श्री जोतिबाची सरदारी स्वरूपातील अलंकारिक खडी पूजा बांधण्यात आली होती. शनिवारी मध्यरात्रीपासूनच भाविकांनी jotiba डोंगरावर गर्दी करायला सुरुवात केली होती. कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक आणि देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांच्या नियोजनामध्ये मंदिर आणि परिसरात दर्शन रांगेचं नियोजन करण्यात आलं. आजच्या तिसऱ्या खेट्याला हजारो भाविकांनी jotiba डोंगर इथं देवदर्शनाचा लाभ घेतला. गुलाल आणि खोबऱ्याची मुक्त हस्ते उधळण करत भाविकांनी चांगभलच्या गजरात आजचा खेटा पूर्ण केला.